बघा, सुधाने तीन रिम कागद विकत घेतले, त्यापैकी पंधरा दस्ते कागद तिनं वह्या बनविण्यास वापरले.तर तिच्याजवळ किती डझन कागद शिल्लक राहिले सर? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लेकरांनो, गोष्ट रिमची काही ह्या संकल्पना लक्षात ठेवा. एक रिम म्हणजे काय हो, तर वीस दस्ते. त्याचं उत्तर लक्षात ठेवा. एक रिम म्हणजे वीस दस्ते कागद, लक्षात घ्या. तिनं किती रिम खरेदी केले कागद? सुधाने तीन र तीन रिम कागद विकत घेतले. एक रिम म्हणजे वीस दस्ते. तर सुधाने खरेदी केलेले कागद तीन रिम, एक रिम म्हणजे वीस दस्ते, तर तीन रिम म्हणजे किती बाबा? तर साठ दस्ते कागद दस्त्याच्या स्वरूपात तिनं खरेदी केले. पैकी या साठ दस्तेपैकी तिनं पंधरा दस्ते कागद वह्या बनवण्यासाठी वापरले. मग तिच्याकडं किती दस्ते कागद शिल्लक राहिले हो? तर वीस, चाळीस, साठ म्हणजे पंचेचाळीस दस्ते कागद शिल्लक. ओके. आता दुसरी गोष्ट, प्रश्न विचारला की तिच्याजवळ किती डझन कागद शिल्लक राहिले, म्हणून एक दस्ता तिच्याकडे शिल्लक राहिलेले कागद पंचेचाळीस दस्ते आहेत, मात्र उत्तर डझन मध्ये द्यायचं, म्हणून एक दस्ता म्हणजे चोवीस कागद असतात. लेकरांनो, ह्या गोष्टी फक्त पाठ करायच्या असतात. एक दस्ता म्हणजे चोवीस कागद, तर पंचेचाळीस दस्ते म्हणजे किती कागद बाबा? पंचेचाळीस दस्ते म्हणजे किती कागद? तर पंचेचाळीस गुणीला काय करावं लागेल? चोवीस. लक्षात घ्या. आता हा गुणाकार करू. चोवीस पंच एकशे वीस, आजच्या आले बारा, चोवीस चौक शहाण्णव, शहाण्णव आणि बारा करा, शहाण्णव अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि एकशे आठ, म्हणजे एक हजार ऐंशी कागद तिच्याकडे शिल्लक आहेत. उत्तर डझनमध्ये द्यायचं. एकशे ऐंशी हे एकूण तिच्याकडं असलेले कागद एका डझनमध्ये, एका डझनातील नग म्हणा, एका डझनातील नग असतात बारा. उत्तर आम्हाला तिच्याजवळ किती डझन कागद शिल्लक राहिले हा भागाकार करा. बार नमा अष्टोदर्श लेकरांनो आणि उरलेलं शून्य नव्वद, म्हणजे नव्वद डझन हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.